माझ्या राज्याचे गृहराज्यमंत्री हे जर डान्स बार चालवत असतील तर अतिशय दुर्दैवी आहे. पोलिसांशी मी जेव्हा काल बोलले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही द्यायला आणि F I R is always a F I R हे नेहमी पब्लिक डॉक्युमेंट असतं, हे कुठलेही पोलीस नकार देऊ शकत नाहीत द्यायला. त्यामुळे परवान्याची कॉपी आणि एफ I R ची कॉपी ही पोलिसांना मला द्यावीच लागेल. आणि अनिल परबांनी त्यांचं काम केलं असेल, ते अमुक एका पक्षाचे आहेत, त्यांनी त्यांचा लढा द्यावा. मी कधीही कुठल्याही राजकीय लोकांशी बोलत नाही. मी कोणाशीही त्या अनिल परब काय किंवा कोणीही काय कोणाशीही बोललेलं नाहीये. मला जो योग्य लढा वाटतो की माझ्या राज्याचे गृहराज्यमंत्री हे जर डान्स बार चालवत असतील तर अतिशय दुर्दैवी आहे. आणि मुद्दाम पुन्हा एकदा सांगते की असाच एक डान्स बार बीडला होता, म्हणून मी त्यांची भेट घ्यायला त्यांना मी सगळे त्याचे व्हिडिओ पाठवले होते. त्यांची भेट घ्यायला मी थेट मंत्रालयात गेले होते. आपल्यापैकी अनेक पत्रकार तिथे देखील असतील. तर त्याच्या डान्स बार बंद होण्यासाठी मी त्यांना भेटायला गेले होते, तेव्हा मला माहित नव्हतं, कारण त्यांनी तेव्हा त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नव्हती. मला कळलं नाही की योगेश कदमांनी ती कारवाई का केली नाही. तेच व्हिडिओ मी तेव्हा मुख्यमंत्र्यांकडे पाठवले. त्याच्या त्या दिवशी त्या डान्स बारवर रेड होऊन तिथे कारवाई झाली होती. पण आज मला आता उलगडा होतोय, जर त्यांचा स्वतःचा डान्स बार असेल तर ते दुसऱ्या डान्स बारवर कारवाई कशासाठी करतील?
कारण आज सातत्यानं असं म्हटलं जात आहे की या ठिकाणी ऑर्केस्ट्रा चालायचा, मात्र बावीस बार मला त्या दिवशी कारवाईच्या दिवशी ताब्यात घेण्यात आलं.
तर ऑर्केस्ट्रा जर असेल तर त्याच्या काही नियम असतात. त्याच्यात जे स्टेजवर असतात त्या स्टेजवरनं ते लोक खाली येऊ शकत नाही. दुसरा मुद्दा, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं नृत्य करता येत नाही. तर आणि तिसरा मुद्दा की त्याच्यात पाचच्या वर कलाकार असू शकत नाही. इथे बावीस बायका त्या तिथे होत्या, नृत्य करत होत्या, त्या लोकांच्या बरोबर होत्या, असं सगळं त्या एफ I R मध्ये नमूद आहे. त्याचे व्हिडिओ देखील जर पोलिसांकडे असले तर याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठलाही नियम इथे लागू होत नव्हता, कारण गृहराज्यमंत्र्यांच्याच जर डान्स बार असेल त्याला नियम लागू होत नाही. नियम आणि कायदे फक्त आपल्या सामान्य जनतेसाठीच असतात.
या प्रकरणात.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यातून जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.